नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. मराठी माणसाच्या अस्मितेसाठी स्वराज्य उभे करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची कीर्ती अथांग आहे. शिवाजी महाराजांनी लोकांच्या रक्षणासाठी आणि स्वराज्याच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक किल्ले बांधले होते. त्यातील एक किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग. याच सिंधुदुर्गाची आज आपण भ्रमंती करणार आहोत. आत्तापर्यंत आपण गिरिदुर्गातील किल्ल्यांची भ्रमंती केली आणि पुढेही करणारच आहोत. पण असं वाटलं की डोंगरावर खूप चढलो, तर यावेळी समुद्रावर फेरफटका मारूया. म्हणजे शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धिकौशल्याचा वापर करून समुद्रात बांधलेल्या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास पाहू. चला तर किल्ल्याची सफर सुरू करण्याआधी माझ्या Bhramanti with H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवर क्लिक करून कमेंट्सद्वारे माझ्याशी संवाद साधा. चला तर सिंधुदुर्गावर. सिंधुदुर्ग किल्ला हा भारत देशाच्या पश्चिम किनारपट्टीवरील महाराष्ट्राच्या कोकण प्रदेशात असलेला एक समृद्ध किल्ला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात सतराव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा जलदुर्ग आहे. इसवी सन पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. भुईकोट आणि डोंगरी भागातून शत्रूंचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांकडे बरेच किल्ले होते. पण सागरी मार्गावरून येणाऱ्या शत्रूच्या आक्रमणाला परतवून लावण्यासाठी जलदुर्गांची निर्मिती महत्त्वाची आहे हे ओळखून शिवरायांनी सागरी किल्ले निर्माण केले. छत्रपतींच्या दूरदृष्टीतून प्रख्यात वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याची रचना करून हा भव्य सागरी किल्ला उभारला. छत्रपती शिवाजी महाराजांकडे तीनशे बासष्ट किल्ले होते. या सर्व किल्ल्यांचा पूर्वेस विजापूर, दक्षिणेस हुबळी, पश्चिमेस अरबी समुद्र आणि उत्तरेस खानदेश वऱ्हाड या प्रदेशापर्यंतचा विस्तार होता. सिंधुदुर्ग किल्ला हा मालवणजवळील कुरटे नावाचे बेटावर अठ्ठेचाळीस एकरावर हा किल्ला आहे. महाराजांच्या हस्ते किल्ल्याच्या तटाची पायाभरणी झाली. आज मोरयाचा दगड या नावाने ही जागा प्रसिद्ध आहे. एका खडकावर गणेश मूर्ती, एकीकडे सूर्यकृती आणि दुसरीकडे चंद्रकृती कोरून त्या जागी महाराजांनी पूजा केली असं म्हणतात. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला सिंधुदुर्ग हे नाव दिले, ज्याचा अर्थ समुद्राचा किल्ला असा होतो. हा किल्ला बांधणीसाठी एक कोटी होन खर्ची पडले. उभारणीसाठी तीन वर्षाचा कालावधी लागला. त्यात तीन हजारहून अधिक कामगार, दोनशे शिल्पकार, एक हजार दगड फोडणारे आणि शंभर लोहार यांचा समावेश होता. शिवाजी महाराजांनी स्वतः बांधकामाचे निरीक्षण केले आणि प्रत्येक तपशील परिपूर्ण असल्याची खात्री केली. किल्ल्याच्या डिझाईन आणि अभियांत्रिकीमध्ये मदत करण्यासाठी त्यांनी पोर्तुगाल आणि हॉलंडमधील काही तज्ज्ञांनाही आमंत्रित केले होते. त्यांनी महाराष्ट्रातील विविध किल्ल्यांमधून काही माती आणली आणि ती माती एकता आणि शक्तीचे प्रतीक म्हणून किल्ल्याच्या पायाशी मिसळली.
ज्या चार मच्छीमार लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनामी देण्यात आली. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग हा किल्ला ज्या कुरटे खडकावर तीन शतके उभा आहे तो शुद्ध काळाकभिन्न खडक मालवणपासून अर्धा मैल समुद्रात आहे. या खडकावर समुद्रमार्गाने व्यापलेले क्षेत्र सुमारे अठ्ठेचाळीस एकर आहे. त्याचा तट दोन मैल इतका आहे. तटाची उंची तीस फूट असून रुंदी बारा फूट आहे. तटास ठिकठिकाणी भक्कम असे एकंदर बावन्न बुरुज आहेत. बुरुजाभोवती धारदार खडक आहेत. पश्चिमेस आणि दक्षिणेस अथांग सागर पसरलेला आहे. पश्चिमेकडे आणि दक्षिणेकडे तटाच्या पायात पाचशे खंडी शिसे घातले असून या तटाच्या बांधणीस ऐंशी हजार होन खर्ची पडले. शिवकालीन चित्रगुप्त याने लिहिलेल्या बखरीत किल्ल्याविषयी पुढील मजकूर नमूद केला आहे. चौऱ्याऐंशी बंदरात हा जंजिरा, अठरा टोपीकरांचे उरावर शिवलंका, अजिंक्य जागा निर्माण केला, सिंधुदुर्ग जंजिरा जगी अस्मान तारा. जैसे मंदिराचे मंडन श्री तुलसी वृंदावन, राज्याचा भूषण अलंकार. चतुर्दश रत्नांपैकी पंधरावे रत्न महाराजांस प्राप्त झाले. सिंधुदुर्गाचे प्रवेशद्वार पूर्वेस आहे. या जागी प्रवेशद्वार आहे हे लक्षात येत नाही. पाण्यातून मनुष्य तटाजवळ उतरला की उत्तराभिमुख एक खिंड दिसते. या खिंडीतून आत गेले की गडाचा दरवाजा लागतो. हा दरवाजा भक्कम अशा उंबराच्या फळांपासून केला आहे. उंबराचे लाकूड दीर्घकाळ टिकते. याला सागाच्या लाकडाची जोड दिली आहे. आत गेल्यानंतर मारुतीचे छोटेखानी मंदिर आहे. तेथूनच बुरुजावर जाण्यासाठी मार्ग आहे. बुरुजावर गेल्यानंतर आजूबाजूचा पंधरा मैलाचा प्रदेश सहज दिसतो. पश्चिमेकडे जरीमरीचे देऊळ लागते. आजही येथे लोक वस्ती करून राहतात. श्री शिवराजेश्वरांचे देवालय व मंडपात महाराजांची अन्यत्र कुठल्याही किल्ल्यावर न दिसणारी बैठी प्रतिमा फक्त येथेच दिसते. सिंधुदुर्ग किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात आजही दर बारा वर्षांनी रामेश्वराची पालखी शिवराजेश्वर येथे येते. किल्ल्याच्या बांधणीसाठी वापरण्यात आलेला चुना आजही दिसतो. मराठ्यांचा भगवा ध्वज आणि त्याचा ध्वजस्तंभ दोनशे अठ्ठावीस फूट उंच होता. त्यामुळे समुद्रातून दूरवर तो ध्वज सहज दृष्टीस पडत होता. ध्वजाला पाहून मच्छीमार खडकापासून लांब राहत असत. हा भगवा इसवी सन अठराशे बारा पर्यंत फडकत होता. किल्ल्यात पाण्याची सोय उत्तम आहे. परिसरात तीन गोड्या पाण्याच्या विहिरी अजून देखील आहेत. त्यांची नावे दूधबाव, दहीबाव आणि साखरबाव अशी आहे. हे पाणी चवीला अत्यंत गोड लागते. किल्ल्याच्या बाहेर खारे पाणी आणि आत गोडे पाणी हा निसर्गाचा एक चमत्कारच मानला पाहिजे. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी तटाला भोके ठेवली आहेत. सैनिकांसाठी पायखाने आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे वर्षांपासून सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश यातूनच दाखवला आहे, हे विशेष होय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्मृतिमंत इतिहास म्हणजे हा किल्ला होय. असंख्य मावळ्यांच्या साक्षीने आणि परिश्रमाने समुद्रात हा किल्ला उभा केला. तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो.
विशेष म्हणजे या किल्ल्यामध्ये एका नारळाच्या झाडाला दोन फांद्या वाय आकाराच्या होत्या. अलीकडे त्यातील एक फांदी वीज पडल्यामुळे जळली आहे. किल्ल्यात नारळ, पोफळीची झाडे असून गोरख चिंचेचे एक झाडही आहे. किल्ल्यात आडभिंत बांधलेली असून त्यात पूर्वी होडी वगैरे गुप्त साधनांची तरतूद करून आणीबाणीच्या वेळी सुटका करून घेण्यासाठी व्यवस्था होती. दक्षिणेकडच्या तटाकडे चंद्राकृती व मऊ रेतीची छोटी पुळण आहे. यालाच राणीची वेळा किंवा राणीच्या समुद्रस्नानाची जागा म्हणतात. याखेरीज महाद्वारावरील मोडकळीस आलेला नगारखाना व राजवाड्याचे काही अवशेष दिसतात. महाद्वारापासून उजव्या बाजूला तटावर दोन देवळ्या आहेत. त्यापैकी एका देवळीमध्ये शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचा व दुसऱ्या देवळीमध्ये उजव्या हाताचा ठसा आहे. किल्ल्यावर शिवजयंती, रामनवमी, नवरात्र इत्यादी उत्सव तिथीनुसार साजरे करतात. शिवाजी महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांसाठी हा किल्ला नौदल तळ आणि लष्करी मुख्यालय म्हणून काम करत होता. या किल्ल्याने अनेक लढाया आणि घटना पाहिल्या आहेत, जसे की. सोळाशे ब्याऐंशीमध्ये मुघल सम्राट औरंगजेबाने सिंधुदुर्गला वेढा घालण्याचा प्रयत्न केला होता. औरंगजेब हा किल्ला जिंकून शिवाजी महाराजांचा मुलगा राजाराम याला संपवू इच्छित होता. राजारामाने आठ महिने एका लहान सैन्याच्या तुकडीसह किल्ल्याचे धैर्याने रक्षण केले. औरंगजेब किल्ला जिंकण्यात अयशस्वी झाला आणि त्याने आपले सैन्य मागे घेतले. सिंधुदुर्गाचे हस्तांतरण जे सतराशे पासष्टमध्ये झाले, जेव्हा शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी पेशव्यांनी पुरंदरच्या तहाचा भाग म्हणून किल्ला इंग्रजांना सोपवला. अठराशे चव्वेचाळीसमध्ये सिंधुदुर्गचा उठाव झाला, जेव्हा काही स्थानिक नेते आणि सैनिकांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध बंड केले आणि किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. सिंधुदुर्गचा स्वातंत्र्यलढा, जो एकोणीसशे बेचाळीसमध्ये झाला, जेव्हा काही स्वातंत्र्यसैनिक आणि ग्रामस्थांनी भारत छोडो चळवळीत भाग घेतला आणि किल्ल्यावर भारतीय ध्वज फडकवला. ब्रिटिशांनी किल्ल्यावर हल्ला केला आणि अनेक स्वातंत्र्यसैनिकांना अटक केले होते. हा किल्ला केवळ एक ऐतिहासिक स्मारकच नाही, तर महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा देखील आहे. हा किल्ला मराठी साम्राज्याचे संस्थापक शिवाजी महाराजांचा अभिमान आणि वैभव दर्शवतो. हा किल्ला स्थानिक लोकांच्या परंपरा आणि चालीरीती, जसे की त्यांचे सण, विधी आणि पाककृती देखील जपतो. महाराष्ट्राचा इतिहास आणि संस्कृती अनुभवू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी सिंधुदुर्ग किल्ला हा एक आवर्जून भेट देणारा ठिकाण आहे. समुद्राच्या मध्यभागी बांधलेल्या या स्थापत्यकलेची वैचारिकता आणि कलाकुसरीचे कौतुक करण्यासाठी आज लाखो लोक या गडाला भेट देतात. पावसाळ्यात हा किल्ला तीन महिने पर्यटकांसाठी बंद असतो. आजही किमान पंधरा ते वीस कुटुंबे गडाच्या परिसरात राहतात. किल्ल्याची देखभाल भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि महाराष्ट्र सरकार करते. सिंधुदुर्ग हा निःसंशयपणे विविध आयामांमध्ये एक अतुलनीय आणि अद्वितीय किल्ला आहे.
मंडळी, कशी वाटली या सिंधुदुर्गाची भ्रमंती तुम्हाला? अथांग समुद्र चोहोबाजूंनी आणि आत निसर्गाची अप्रतिम किमया. आजच्या घडीला देखील किल्ल्यात प्रवेश केल्यावर वाटणारा अप्रतिम आनंद हा अनुभवण्यासारखाच आहे. तर या किल्ल्याला नक्की भेट द्यायला या. चला तर पुढच्या भागात असाच एक सुंदरसा अप्रतिम जलदुर्ग तुमच्या भेटीला घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार.